काय प्रतिक्रिया अभूतपूर्व स्वागत झालेलं आहे आणि कोणत्या काण्या कोपऱ्यात बी हे स्वागत होऊ शकत नाही मी दिल्ली सोडून पटकन माझ्या गावाला भेटायला आलो आहे त्यांचं प्रेम कधीच विसरू शकत नाही आणि नेहमी प्रयत्न करण गावाला जे प्रॉब्लेम फेस करतात एज्युकेशनमध्ये ते नेहमी उभा राहील त्यांच्यासाठी मी तो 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 ला ला का सांगितलं सर्व आईचंच कष्ट आहे आई माझी निरक्षर आहे पहिल्यापासून तिला फक्त एवढंच माहिती होतं आई मला पैसे दे आई ह्याला दे आईला काहीच माहीत नव्हतं आईला आता बी यू बी नाही माहिती पण आईची त्या कष्टामुळे मेहनत घेतली आणि सगळं काही आईला क्रेडिट देतो मी माझ्या अभ्यास करायचा करायचा अभ्यास आता सी म्हणलं की खोटं नाही बोलणार मी दहा बारा, बारा तास मिनिमम करावाच लागायचा आणि शेवटच्या पिरियडमध्ये मध्ये बारा तर मिनिमम करावंच लागायचा नॉर्मली तुम्ही एक्झामच्या पाच सात महिन्याआधी आठ तास लावू शकता आणि एक्झामच्या एक दोन महिन्याआधी दहा ते बारा तास करावंच लागेल अत्यंत खर्च मुलं खचून जाऊ नका परिस्थिती काही नसते तुम्ही श्रीमंत आहेत गरीब आहेत तुम्ही कोणत्या काही बी असू द्या तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा नेहमी प्रयत्न करत राहा अगर अक्षय करू आहे तर अक्षयपेक्षा खूप कोणी बी करू शकत आहे आणि असं मला विश्वास आहे अक्षयच्या मागे खूप सारे अक्षय होतील आणि मोठे अधिकारी होतील आणि इंडियन क्राईम